Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आधी बाईक टॅक्सीवर कारवाई केली, स्वतः व्हिडिओ करून सोशल मीडियावर टाकला, सगळ्यांकडून कौतुकही झालं. नंतर pro govinda स्पर्धेचं पोस्टर समोर आलं आणि मग कळलं की या स्पर्धेला कोणी प्रायोजकत्व दिलं असेल तर ते त्याच रॅपिडो कंपनीनं. त्यामुळे परिवहन मंत्री pratap sarnaikांवर जोरदार टीका करण्यात आली. रोहित पवारांनी त्यावेळी ट्वीट करत मंत्र्यांना धारेवर धरलं. पण हे सगळं आत्ता सांगायचं कारण काय? महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम दोन हजार पंचवीस अंतर्गत राज्यात सेवा देणाऱ्या दुचाकी वाहनांचे भाडेदर जाहीर केलेत. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार शासनाला मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हा निर्णय घेण्यात आलाय आणि तो तात्काळ लागू होणार आहे. दरम्यान या संदर्भात शासनानं अधिकृतरित्या भाडेदर ठरवलेत. सध्या उबर, ओला आणि रॅपिडो या कंपन्यांना मुंबई महानगर क्षेत्रासाठी तात्पुरता परवाना मंजूर केलाय. दरम्यान परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी रॅपिडोला परवाना दिल्यामुळे आता विरोधक टीका करताना दिसतायत. रोहित पवार यांनी ट्वीट करत असं म्हटलंय की अनधिकृत rapido bike परिवहन मंत्र्यांनी थांबवली. त्यानंतर कंपनी आणि मंत्र्यांमध्ये चर्चा झाली. कंपन्यांनी मंत्र्यांच्या सामाजिक परंतु वैयक्तिक कार्यक्रमाला कोट्यावधींचा प्रायोजकत्व दिलं आणि आता एम एम आर रिजनमध्ये रॅपिडोला अधिकृत परवानगी मिळाली. अशा प्रकारे दलालीचं वर्तुळ पूर्ण झालं असं म्हणायचं का, असा प्रश्न उपस्थित करत ते पुढे म्हणाले की इथं मंत्र्यांचं दलालीचं वर्तुळ झटक्यात पूर्ण होतंय, पण युवा, शेतकरी आणि महिला यांच्या अडचणींचं चक्रव्यूह मात्र कधीही पूर्ण होत नाही. आता यावर सरकारकडून काय सांगितलं जातं आणि मंत्री याबाबत काय भूमिका मांडतात हे बघावं लागेल. Bureau report, Mumbai Tak.